आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आमचे सहकारी तालुका अध्यक्ष सुनील रवी, आर पी आयचे मराठवाडा मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ तपशे, तालुका अध्यक्ष महादेव ढवरे, या ठिकाणी आमचे नमर रमाईनगरचे राहणारे तिथं सध्याला त्यांचा प्लॉट आहे असे चंद्रकांत मस्के, आमचे ज्येष्ठ नेते वसुटी बापू. आज या ठिकाणी विषय एक घ्यायचा असा की मी गायरान प्रश्नावर आम्ही आतापर्यंत आर पी I आम्ही अठ्ठ्याहत्तर पासून लढा देत आहोत. आज सांगण्याचा उद्देश असा आहे किंवा या ठिकाणी आज गायरानचे प्रकरण कुठेही चालू आहे सध्याच्या परिस्थितीत. आता काही लोक दलाली करायला त्याच्यात, काही लोकांनी म्हणजे मेहनतीनं त्यांनी पकडले, कुठं काय झाले, कोणत्या शासनाच्या ठिकाणी प्रकरण चालू आहेत, काय ठिकाणी चालू नसतील, तिथं जिथं असतील तिथं आम्ही आता मी सांगतो तुम्हाला, त्यावेळेस खासदार साहेब आपले केचे आहेत, त्यांनी सगळं तपशील जाणून घेतला पाहिजे, सगळं काय आहे खरी परिस्थिती काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेटी देणं, कुठं काय करणं, एखाद्या पोरासोराच्या नादी लागून त्यांची इमेज त्यांनी खराब करू नये. आणि त्यांनी जिथं दलितांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरबारी होणेच ना काय व्हायचं, ते जे होईल शासनामार्फत ते कधी ना कधी होणारच, त्याच्याबद्दल काय त्यांनी काळजी करायची जरूरत नाही. कायदेशीर ज्या बाजू असतील त्या होत्या. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणी काही लोक जे राहतात जे सध्या काय परिस्थिती त्यांना त्या ठिकाणी घर बांधून देण्यात यावीत.
हा हा.
आणि इथं जे ते जे काय ब्लॅकमेलिंग जे चालू आहे इथं ते एक बंद व्हावा.
अजून लाईट वर कार्यक्रमात.
आणि अशा लोकांवर असे जर कुणी आमच्या घुसखोरी करून जे पुढारी असतील कोणते दलिताला मी दलिताचा नेता हे असे म्हणणार आहे त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर असे जर खोटे कारस्थान करून आमच्या लोकांना फसत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत.
नेमका नावनिशी कोणावर आरोप करायला लागला?
माजी नगरसेवक माहित नाही का आता सगळ्या?
माजी नगरसेवक केस मध्ये आणखीन आहे.
नाही नाही ते सध्याला उपोषण धरलं त्यांनी, बजरंग बाप्पांनी तिथं भेट दिली तिथं, अशा माणसाला त्याचं नाव काय घेऊन इतका मोठा काय ते माझ्यापेक्षा नावाला आम्ही आर पी आहे, आम्ही आम पक्ष जे आमचा आहे तो ऐंशी टक्के सामाजिक आणि वीस टक्के फक्त ह्या निवडणुका, नाहीतर आम्ही सामाजिक म्हणूनच वावरतो अजूनही, आणि ते बी पॅन्थर म्हणूनच आम्हाला काय हात घ्यायचं काय काही नाही. आणि ते अठ्ठ्याहत्तर पासून आज पंचेचाळीस वर्ष झाला.
त्या रमाईनगरच्या
महिलांना, भोळ्या बाबड्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून चंदा वसूल करून स्टेज मारून उपोषणाला काही बसणारे माजी नगरसेवक, तथाकथित दलिताचे नेते म्हणणारे असे हे पुढाऱ्यांना जी महाराष्ट्रात व्हायरल फिरत आहे ती वीस ते पंचवीस गुंठे दे मला, आपण मिटवून घेऊ, हे अशा दलित पुढाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि असल्या तथाकथित पुढाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे आदरणीय नेते संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली गोवा गुन्हा दाखल होत नाही. आम्ही पहिले पॅन्थर आहोत आणि आमच्या रक्तात पॅन्थर आहे. जर भोळ्या बाबड्याला फसवून कोणी अशी जमीन मागत असेल, गायरान जमीन गुंठे मागत असेल तर त्या त्यासाठी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पत्रकार बांधवांना असं जाहीर आवाहन करतो.